पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरणी आरोपी बालहक्क न्यायालयात हजर. बालहक्क कोर्टानं निकाल राखून ठेवला. दुपारी चार नंतर कोर्ट निकाल देणार. पोर्शे अपघात प्रकरणी पुणे पोलीस कोर्टात आरोपीवर निर्भया केसचा दाखला घेणार. दोन हजार पंधरा मध्ये बनवलेल्या कायद्याचा सुनावणी दरम्यान विचार करणार. पुण्यात विशाल अग्रवालच्या अल्पवयीन पोरानं दारूवर नव्वद मिनिटात अठ्ठेचाळीस हजार रुपये खर्च केले. पोलीस आयुक्तांची माहिती. पोलिसांकडे दोन्ही बारचे बिल. नोंदणीसाठी सतराशे रुपये न भरणाऱ्या विशाल अग्रवालनं फॅन्सी नंबरसाठी पंचेचाळीस हजार रुपये खर्च केल्याचं उघड. मार्चपासून नोंदणी न करता पोर्शे रस्त्यावर. कल्याणीनगर अपघातानंतर पुणे महानगरपालिका अलर्ट मोडवर. कोरेगाव परिसरामधील वॉटर्स आणि ओरिला या पब्सवर पालिकेची कारवाई. पोर्शे अपघात प्रकरणी अनिल देशमुखांनी केलं फडणवीसांना लक्ष्य. आम्ही गृहमंत्र्यांचा राजीनामा का नाही मागायचा? मागील वक्तव्याचा दाखला देत विचारला सवाल. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवालांच्या विरोधामध्ये मेट्रो स्टेशनवर जीवे मारण्याची धमकी देणारं भित्तिचित्र. आरोपी अंकित गोयलला अटक. सांगलीच्या शिराळा तालुक्यामध्ये वादळी वाऱ्यासह गारांचा पाऊस. पावसामुळे अनेक ठिकाणी झाडं कोसळली. मुख्य मार्गावर पाणीच पाणी. हिंगोलीत झालेल्या अवकाळी पावसामुळे घरांचं आणि शेतीचं प्रचंड नुकसान. स्थानिकांच्या घरावरील पत्रे उडाले. घरातील सामानाचं नुकसान. पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरणी आमदार प्राजक्त तनपुरेंच्या पत्नी सोनाली तनपुरेंचे आरोप. सोनाली तनपुरेंचं ट्विट करत पोर्शे कार अपघातामधील मुलानं माझ्या मुलाला त्रास दिल्याचा आरोप.